नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, माऊली सांगतात, एका माणसाने शिल्पकाराला विचारलं, आबडधोबड दगडातून इतकी सुंदर मूर्ती तू कशी बनवलीस? त्याने उत्तर दिलं, मूर्ती दगडाच्या आतच कुठेतरी लपलेली असते, ती फक्त दगडातला अनावश्यक भाग काढून टाकला आणि तिचं सौंदर्य समोर आलं. तसंच आनंद आणि सुख तुमच्या आतच कुठेतरी लपलेलं असतं. अनावश्यक चिंता आणि नकारात्मक विचार काढून टाकलं की झालं. माणूस मुहूर्तविना जन्म घेतो आणि मुहूर्तविना जग सोडून जातो, तरीही चांगल्या मुहूर्ताच्या मागे धावत राहतो. मुळात आपले विचार चांगले आणि आचरण शुद्ध असेल तर कोणतीही वेळ आणि कृती वाईट असू शकत नाही. लक्षात असू द्या, माणूस स्वतःचं नुकसान कसं करून घेतो. एक, गरज नसलेल्या वस्तू विकत घेणं. दुसरी, एमर्जन्सी परिस्थितीसाठी पैशांची बचत न करणं. तिसरी, पैसे कुठून येतात कुठे जातात याचा हिशोब नसणं. चौथी, रिटायरमेंटसाठी नियोजन न करणं. आणि पाचवी म्हणजे दिखावा करण्यासाठी नको तिथे पैसे खर्च करणं. माऊली म्हणतात, भूतकाळ आणि भविष्यकाळ तसाच असतो वाऱ्यासारखा. वारा निर्माण झालो की तिथं कधीच पुढच्या क्षणी थांबत नाही. माणसांच्या भूतकाळाच्या पारंब्या सोडत नाहीत. लक्षात असू द्या, माणसाने या चार गोष्टी कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान, जुन्या विचारांचे आईवडील. समोर अडचण येऊन उभी टाकली तर त्या अडचणीच्या बाजूने निघून जायचं किंवा वरून किंवा जमल्यास मधून मार्ग काढायचा. फक्त शक्य नाही असं म्हणून सोडून द्यायचं नाही. फक्त खूप पैसे कमवणे, गाडी बंगला घेणं हीच प्रगती असते असं नसते. आपला कसा विचार करतो, कसे वागतो यात सुधारणा करणं हे सुद्धा प्रगतीच आहे. मला काय हवंय ते मला माहिती आहे आणि ते मी मिळवणारच अशी जिद्द आपल्यात असली पाहिजे. माऊली म्हणतात, आधी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा, मग समजेल इतरांना सुधारणे किती कठीण आहे. लक्षात असू द्या, जगातील एक टक्के यशस्वी लोकांच्या सवयी. प्रभावशाली लोकांसोबत वेळ घालवा. बिझनेस आणि इमोशन्स वेगवेगळे ठेवा. वेळेची कदर करा. स्वतःचे मत असू द्या. भीतीकडे संधी म्हणून पहा. स्वतःची काळजी घ्या. अपयशातून तुम्ही काहीतरी शिका. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. ज्या गोष्टी कधीच घडणार नाहीत अशा काल्पनिक गोष्टीचं टेन्शन घेऊन मूड खराब करून घेण्यापेक्षा एकदा मनाला पटवून दिलं की ते फक्त भास आहेत, मग असे निगेटिव्ह विचार मनात येत नाहीत.
पोटात गेलेलं विष एकाच माणसाला मारतं, कानात गेलेलं विष शेकडो नाती बर्बाद करतं. स्वामी सांगतात, प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचं ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. परमेश्वर हा दरवेळी मोठी पावलं टाकणे गरजेचे नसते, छोट्या छोट्या पावलांनीच पर्वत चढला जातो. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्या वेळीच घालून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं. कारण फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त धोकादायक असतं. होकार नाकाराला आणि नाकार स्वीकाराला सिंहाचं काळीज लागतं. त्यांनी आपल्या अंधाराच्या सत्तेकडून काढून आपल्या राज्यात आणून ठेवले. माऊली म्हणतात, खूप माणसांची स्वप्ने या एका विचारांमुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. नवीन व्यवसाय करताना होणाऱ्या चुका, कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता न करणं, प्रत्येक गोष्ट स्वतः करण्याचा प्रयत्न करणे, मार्केटला गरज नाही अशा बिझनेसमध्ये उतरणं. कष्टाचा आवाज कोणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. यश म्हणजे अशी गोष्ट तुमचं एक काम दाखवते ज्यासाठी तुम्ही नव्याण्णव वेळा अपयशी झालेला असता. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. डिझेलचे पैसे वाचवते चिंतांचे. माऊली म्हणतात, उच्च आणि श्रेष्ठ विचार हे मानसिक शक्तीमधूनच प्राप्त होत असतात. अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावं लागतं. हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या. मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळवून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याच्या एक पाऊल दूर हरत असतो. सारी स्वप्न पुरी करायची म्हटली तर आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतःच तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हरत जातो. काही कमवत नसताना काहीतरी गमवत जातो. हे आयुष्य आहे भक्ता, इथे आपण जगतो कमी आणि लढत जास्त असतो. प्रत्येक माणसाच्या जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते. कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाची असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूतीने दाखवायला कोणी मिळणं हा नशीबच, नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. माऊली म्हणतात, कोणीही सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं. पण सुरुवात कधी करायची याचंच उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुखात करू, स्वतःसाठी काहीतरी जगून बघू. पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागतो झुलू. आता संपेल, मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतः तयार करेन. दिवस असेच सरत राहतात, वृद्धाकडे झुकत राहतात. बकेट लिस्ट वाढत वाढता पाहिल्या तर इच्छा घुसूर होतात. डोळ्यासमोर निख्ख आकाश, दृश्यामध्ये सागर कल्लोळ, चिंतेवरती हुंडाळ्यावर आयुष्याचा संपतो. हिशोब घेऊन काही चालू नव्हतो आणि जातानाही काहीच नाही, उरलं देखील काही नाही. संचित इथे संपलं आणि शून्यामधून शून्यच गेलं. लक्षात असू द्या, अश्रू कधीच उधारीवर मिळत नाहीत. कोणाच्या सहानुभूतीने सारी दुःखे कधीच कमी होत नाहीत. शब्दांनी झालेल्या जखमा उसण्या शब्दांनी कधीच बऱ्या होत नाहीत. मनाला खोलवर जखम झाल्याशिवाय अश्रूंचे बांध कधीच फुटत नाहीत. कितीही कमीपणा घेऊन जगायचे म्हटले तरी यातना कधीच कमी होत नाही. आपले कर्म आणि सोसले क्षण विसरायचे म्हटले तरी कधीच विसरता देखील येणार नाहीत. नको वाटते ही जीवन म्हटले तरी मरणाचे दार कधीच उघडता येत नाहीत. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळ आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. निवांत क्षण जेव्हा आपल्या भेटीला येतात तेव्हा ते क्षण नकळत बरंच काही सांगून जातात. अनुभव घेतलेलेच क्षण असतात तरीही काहीच वेगळं वाटत नसतं. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे भक्ता, किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथंच सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला तुम्ही सुरुवात करा. लक्षात असू द्या, बस लक्षात ठेवायचं कोणी आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. स्वामी म्हणतात, एखाद्या व्यक्तीशी आपण रोज बोलतो, वेळ निघून जाते. आपले घर, आई वडील, घरचे जेवण, फ्रेंड्स यासारख्या अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासमोर असताना त्यांची किंमत कळत नसते. पण एकदा का ती दूर झाली, दिसेनाशी झाली, तेव्हा मात्र आपल्यासाठी सर्व काही किती व्हॅल्युएबल होते हे लक्षात यायला सुरुवात होते. टाईम निघून जातो आणि त्या जागी डिस्टन्स येतो. खरं तर एखादी गोष्ट जीवनातून गेल्यावरच त्याची किंमत कळणे किंवा त्याच्यावर प्रेम करणे ही जगातील सर्वात मोठी शोकांतिका आहे.
कोणाचेच नसतात हक्क कोणावर, पण तरीही डोळे भरतातच ना. मुळात अपेक्षाच करू नये, पण तरीही आस लागतेच ना. हिशोब मांडायचा सारा तर आकडे कमी पडतील, तरीही सुख मोजताना पापण्या भिजतातच ना. लाख झाला असेल मनाचा दगड पण तरीही आठवणींना त्याला पाझर फुटतोच ना. जोडलेली नाती तुटताना मनात वेदना होतातच ना. या सगळ्यांना हाती उरायचे असते फक्त एक शून्य, पण तरीही जीव जडतोच ना. लोक म्हणतात वेळीच माघार घेतली तर नातं टिकतं, तडजोड केलं तर नातं टिकतं, कमीपणा घेतलं तर नातं टिकतं. पण एकदा माघार घेतली की ती वारंवार घ्यावी अशी समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते. तडजोड ही एकतर्फीच होत राहावी अशी वागणूक दिली जाते आणि कमीपणा घेतला तर तो इतका घ्यावा लागतो की मान वर करून बोलणं हा गुन्हाच ठरावा. थोडक्यात हे माघार घेणं, तडजोड करणं, कमीपणा घेणं हे सगळं समोरच्या व्यक्तीचा अहंकार वाढवण्यास मदतच करतात आणि अशा वेळी ते ताणलेलं नातं तुटतंच शेवटी. मग काय उपयोग झाला या सगळ्या करण्याचा हा प्रश्न उरतोच ना शेवटी. परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं की हे वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत. आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवाली नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोण पाण्यात गंठाळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं फक्त बघत राहणं असं कोणाला शक्य आहे? कळत असतं की इथं कुठलंच दुःख परमनंट नाहीये, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दात नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थ ठरतं. तेव्हा जाणीव होते की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. हीच हतबलता फार वाईट असते. स्वामी भक्तांनो, स्वतःला काय हवे हे स्वतःला जेव्हा कळत नसतं तीच परिस्थिती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःच्या स्वभावाची, परीक्षा स्वभावातल्या धीराची आणि खऱ्या नात्यांची. चंचलता म्हणजे एक धुरकट दुःख. जे हवे जे नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की काही नाही मिळालं म्हणून दुःख होते हे माहिती नसेल तर त्याहूनही जास्त दुःख होतं. कारण दुःख माहिती असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तळ नाहीये लागत ही त्याची खंत असते आणि पाण्याला तळ लागलं तर श्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीच. खरं तर माणूस दुःखालाही सामोरे जायला तयार होतो, पण दुःख किती आणि कुठपर्यंत सहन करायचं हे माहिती नसणं हेच दुःखातलं दुःखाहून मोठं दुखणं. दुःखातही माणसाला धैर्य हे लागतंच.
जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. स्वामी भक्तांनो, आता एक सवय झाली आहे एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करण्याची. मनाला झालेली जखम आयुष्यात जगायला शिकवते. पूर्णविराम देता आला पाहिजे. किती दिवस फिरणार तू स्वल्पविराम देत? किती फरफटणार स्वतःला? थांब आता, एक नवीन पान घे, नव्याने लिहायला घे आयुष्य. मागच्या पानाचा हट्ट सोड आता. आजवर स्वल्पविराम देत इथवर आलास, पण तेही मोकळ्या हातानेच. आता तोच मोकळा हात दे स्वतःला आणि लाग चालायला. कोणाची वा वाट नको बघूस, बिनधास्त जग. आयुष्याच्या शेवटच्या वाक्याला पूर्णविराम नाही तर उद्गारार्थी लागलं पाहिजे. लक्षात असू दे. माऊली म्हणतात. त्याआधी तुझी काही अडचण असेल तर कमेंटद्वारे किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे टाईप करायला विसरू नका. माऊली म्हणतात, बोलणं बंद केल्याने कोणाला विसरता येत नाही. माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा असतो. असंख्य गोष्टीचा दडलेला इथे खजिना असतो. काही स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद असतो तर काही स्वप्न पूर्ण असल्याचा गंध इथे दरवळतो. आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात स्वतःलाच मात्र हरवून बसतो. पर्वा नसते कोणाला याची, जो तो आपली गरज भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगत अस बसतो. समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच नसतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. एक मशानभूमी बाहेरचा फलक. तुला अखेर इथेच यायचं होतं. येता येता आयुष्य संपवून गेलं. या जगापासून तुला काय मिळालं? तुझ्या लोकांनीच तुला जाळून टाकलं. आयुष्यातला पहिला लंगोट, त्याला खिसा नव्हता आणि हे शेवटचे वफन, त्याला पण खिसा नाही. मग आयुष्यभर खिसा भरण्यासाठी इतकं धडपड कशासाठी केली? घड्याळाचं काय आणि माणसाचं काय? आतलं तोल सांभाळणं, चाक नीट राहिले की फार पुढचेही जाण्याची भीती नाही आणि फार मागेही पडण्याची भीती नाही. निसटून चाललेलं काही हातास लागण्याआधी, तरी मना नको निष्कारण लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे? ओंजळीत येईल तितके आपले धरूनी चालावे. आयुष्य कोणासाठी जगलो, का जगलो हे प्रश्न मनात येत होतो. कारण सरणाजवळ रडणारे दोघेच आणि बाकीचे गप्पा मारत उभे होते. एकटं एकटं चालताना आपलं गाणं गात जावं. आतल्या आतल्या पावसात डोळे मिटून न्याहात जावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात. सोबतीला अखेरपर्यंत आपलेच फक्त आणि फक्त श्वास असतात. माऊली म्हणतात, मा माझं असणं हे नसल्यासारखंच आहे. त्यापेक्षा मी कुठं नसलेलोच चांगलं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. लोक म्हणतात, तू शांत ब्रह्मकमळ, मी वेंधळी सदाफुली. तुला पाहण्यासाठी गर्दी जमली आणि रोज टवटवीत उमलून ही मात्र एकटी पडली.
लक्षात असू द्या, प्रत्येक माणसाच्या सहनशक्तीला मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही याचा अर्थ ती व्यक्ती कमजोर आहे किंवा तिला बोलता येत नाही असा होत नाही. कधी स्वभाव, कधी संस्कार तर कधी वैचारिक फरक आडवं येतो. काही व्यक्ती अशाही असतात ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेत असतात आणि शांत राहतात. शांत राहणं म्हणजे दुबळेपणाची लक्षण नसतात, तर संयम सोडून मनाला लागेल असं बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही बरं. त्याने ना मनात अडी राहते ना नात्यात कटुता येते. म्हणून शांत आणि संयम राहा. वेळ बरोबर सगळ्या प्रश्नांची उत्तर देत असते. स्वतःचे कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाही, कारण आपण आतापर्यंत काय केलंय, काय करू शकतो, काय करणार आहे हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. बाकीचं फक्त आनंद लावत असतात. त्यामुळे शांत राहायचं आणि वेळ आल्यावर दाखवून द्यायचं की आपण काय आहोत ते. माऊली म्हणतात, एखादी वेळीस स्वाभिमानी मरण स्वीकारावं की मृत्यूनेही टोह फोडावं. शौर्याची ललकारी अशी यावी, ऐकून शत्रूही सुद्धा तडफडावं. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा. स्वप्न पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानाचे संकेत देऊन दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिछाड्याने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढते. आनंद हा बाहेरून मिळवलेला नसून आपल्या आतून उमटणारा असतो. आत्मसंतुष्टी हाच खरा आनंद आहे. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल. धैर्य आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. संकटातूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन सं म्हणून संधी म्हणून शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदाने पुढच्या पावलांकडे पहा. धैर्य ही सर्व कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथच मिळते. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचे स्वप्न साकार होतीलच. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आहे, जो तो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणांचा तुम्ही भरभरून आनंद घ्या. समाधान हे जीवनाच्या मो सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान मानून चला. मित्रत्व ही जीवनाची सर्वोत्तम कला आहे. एक चांगला मित्र हजारो रुपयांच्या संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान असतो. वेळ हा अमूल्य आहे. प्रत्येक क्षणाला मोल द्या. काही जेही करू शकता ते उद्यासाठी ढकलू नका. आयुष्य हे एक संग्रहालय आहे, त्यात प्रत्येकाच्या कहाणी आहेत. तुमची कहाणी इतरांना प्रेरणा देणारी बनवा, कारण आयुष्याची उत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव, जो आपला अशी शिकवण देईल की कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. स्वतःच्या मनाचे शिल्पकार बना. तुमच्या विचारांची एक सुंदर जग निर्माण करा, जिथे तुम्हाला राहायला आवडेल. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, जीवनाचे सौंदर्य त्यांच्या विविधतेत आहे. प्रत्येक अनुभव, चांगला किंवा वाईट, तुमच्या जीवनातील समृद्धच करतो. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक सूर, चढउतार आपल्याला काहीतरी शिकवतात. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येक तालात जीवनाचे सौंदर्य तुम्ही शोधा. आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो, तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होते. कारण सुख-दुःख हे जीवनात चढ-उतारांसारखे आहे, जे स्वीकारून आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षणांचा आनंद घेऊ शकतो. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्रच आहे, पण आयुष्य हे एक चित्रकला आहे आणि आपण त्याचे चित्रकार आहोत. प्रत्येक ब्रश स्ट्रोकने आपल्या जीवनाला सुंदर बनवा. माऊली म्हणतात, धैर्य आणि आत्मविश्वास हे यशाचे दोनच महत्त्वाचे स्तंभ आहेत. तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. जीवनाची सर्वोत्तम क्षणे म्हणजे त्या क्षणांची आठवण जे आपल्याला हसवतात. जीवनातील प्रत्येक अडचण ही आपल्याला अधिक मजबूत बनवण्याची संधी आहे. त्यांना स्वीकारा आणि आपल्या आत्मबलाची परीक्षा घ्या. स्वतःशी प्रामाणिक राहा, आपल्या मूल्यावर ठाम राहा आणि स्वतःला कधीही खोटे सिद्ध करू नका. कारण आपल्या आयुष्यातील संघर्ष हेच आपल्याला सामर्थ्य आणि सहन प्रदान करतात. त्यांचा सामना करा आणि आपल्याला आत्म्याला मजबूत करा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचे महत्त्व समजून घ्या, कारण एकदा गेलेले क्षण परत येत नाहीत. आणि आपले आयुष्य हे आपल्या निर्णयांवर अवलंबून आहे. सजग आणि जाणीवपूर्वक निर्णय घेतल्याने आपले जीवन सुखमय होईल. स्वतःला सतत विकसित करत राहा. आपल्या ज्ञानाची आणि कौशल्याची सीमा वाढवत राहा, जेणेकरून आपले जीवन सतत समृद्ध होत राहील. आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जीवन एक मोठी शाळा आहे आणि प्रत्येक क्षण हा नवीन धडा आहे. आपल्या जीवनातील समस्यांना सकारात्मकतेने सामोरे जा. तुमचा दृष्टिकोनच तुम्हाला त्यावर मात करण्याची शक्ती देईल. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, प्रत्येक अडथळा यशाच्या मार्गातील एक पायरी आहे. त्यांचा सामना करून आपण आपल्या ध्येयाकडे एक पाऊल पुढे टाका. कारण आयुष्यातील सर्वात मोठी शिकवण म्हणजे आपल्या चुका, त्यांना स्वीकारून आपण उद्याच्या यशाची तयारी करतो. आपल्या आत्म्याची खोली स्वच्छ ठेवा, तेव्हा आपल्या जीवनातील खरा आनंद आणि शांतता प्राप्त होईल. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक नवीन सुरुवात आहे. भूतकाळाच्या चिंते सोडून आजच्या क्षणाला तुम्ही न भरभरून जगा. कारण प्रत्येक निराशामागे एक आशेची किरण लपलेले असते. त्याला शोधून काढण्याची तुमच्यात क्षमता आपल्यात आहे. आपल्या आयुष्याची कहाणी आपणच लिहितो. प्रत्येक प्रसंग हा एक नवीन अध्याय आहे, जो आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आपल्याला प्रेरित करतो. जीवन हे एक अविरत प्रवास आहे, ज्यात प्रत्येक वळण ही नवीन शिकवण आणि अनुभवाची संधी देते.
खरी आनंदी जीवनाची किल्ली म्हणजे आपल्या आत्म्याची समृद्धी. आत्मिक समाधानाने जीवनाचा आनंद दुप्पट होत असतो. आपले आयुष्य हे आपल्या विचारांचे प्रतिबिंब आहे. सकारात्मक विचार करा आणि आपल्या आयुष्याच्या सकारात्मक आकर्षित करा. स्वप्न पाहणे ही जीवनाची सुंदरता आहे. प्रत्येक स्वप्न हे आपल्याला एक नवीन दिशा दाखवते. जीवनातील अडथळे हे आपल्याला अधिक मजबूत बनवतात. त्यांना आव्हान म्हणून स्वीकारा, नाहीतर अडचण म्हणून नाही. तुमच्या संघर्षातून तुमची विजयाची कहाणी घडते. स्वप्न पाहणे हा केवळ रात्रीच्या स्वप्नापुरताच मर्यादित नसतो. तो दिवसाच्या प्रत्येक क्षणात, आपल्या कामात आणि आपल्या ध्येयांमध्ये देखील आहे. विश्वास हा अदृश्य पूल आहे, जो आपल्या सध्याच्या अस्तित्वातून आपल्या स्वप्नांच्या पूर्तीपर प्रवास सोपा करतो. आयुष्य ही कला आहे. प्रत्येक अनुभव, सुख, दुःख, यश, अपयश हे आपल्या चित्रांवरील रंग आहेत. आपल्या चित्राला सुंदर बनवा, त्याला तुम्ही अर्थपूर्ण बनवा. कारण धैर्य आणि संयम हे आपल्या आयुष्याच्या सर्वात मोठ्या शक्ती आहेत. ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शांत आणि केंद्रित ठेवण्यास मदत करतात. आपल्या स्वप्नांना पंख द्या आणि त्यांना उडून द्या, कारण फक्त उडालेल्या स्वप्नांना जगात उंच उडणे घेता येतात. आयुष्यातील प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात आहे. कालच्या चुका आणि अपयशापासून काहीतरी नवीन शिकून आजचा दिवस तुम्ही उत्साहाने साजरा करा. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्या आत्मविश्वासाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ शकतात. आनंद हा आपल्या मनाच्या अंतरातून येतो, तो बाहेरून तुम्ही कधी शोधू नका. समुद्राच्या गहिरा गहिराईप्रमाणे प्रेमाचे खरे मूल्य त्यांच्या अथांगातच आहेत. खरा आनंद आहे तो जो इतरांना सुख देण्यातच मिळतो.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करून घ्या.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.